आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडनं मनपा निवडणुकीची चाचपणी सुरू झाली आहे. मध्यरात्री तीन वाजेपर्यंत त्यांच्या भेटीगाठी सुरू होत्या. आरक्षणाचा मुद्दा किती महत्त्वाचा यावरच आता खलबतं सुरू आहेत असं कळतंय. मध्यरात्री तीन वाजेपर्यंत म्हणजे अगदी पहाटेपर्यंत बैठकांना ऊत आल्याचंही कळतंय. मोठी बातमी आहे. महापालिका निवडणुकीसंदर्भात रात्री बैठका होत आहेत, चाचपणी सुरू केलेली आहे. भाजपनं या प्रकारची चाचपणी सुरू केली आहे. यश मिळू शकतं का याबाबत मध्यरात्री तीन वाजेपर्यंत गुप्त खलबता होत आहेत आणि या खलबतांमध्ये चाचपणी केली जाते. मराठा आरक्षण मुद्दा कितपत तापू शकतो हेही पाहिलं जात आहे. महापालिका निवडणुकीसंदर्भात आता या बैठका होत आहेत हे समजतंय. मध्यरात्री तीन वाजेपर्यंत या बैठका झाल्याची सूत्रांची माहिती Saam टीव्हीच्या हाती लागलेली आहे. सीएमनं मुख्यमंत्री फडणवीसांनीच या बैठका घेतल्याचंही कळतंय. तेही मध्यरात्री तीन वाजेपर्यंत म्हणजे अगदीच पहाटेच्या ब्रह्ममुहूर्तापर्यंत रात्रभर या बैठका सुरू असल्याचंही बोललं जातंय. आता या बैठकांमध्ये काय चाचपणी झाली, काय समोर आलं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत माधव सावरगावे जोडले गेलेले आहेत. माधव, मध्यरात्री तीन पर्यंत भाजपच्या बैठका होत आहेत ही बातमी आत्ताच समोर येते, नेमकं याबद्दल काय सांगशील?
chhatrapati sambhajinagarमध्ये मुख्यमंत्री मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं आलेले होते. रात्री उशिरा ते chhatrapati sambhajinagar शहरामध्ये दाखल झाल्यानंतर ते ज्या हॉटेलमध्ये राहिले होते त्या हॉटेलमध्ये भेटण्यासाठी वेगवेगळ्या संघटनांचे प्रतिनिधी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी आणि इतर सत्ताधारी पक्षाचे नेते, आमदार सगळे तिथं होते. आणि त्या बैठकी त्यावेळी वेगवेगळ्या लोकांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. विशेष म्हणजे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक पदाधिकाऱ्यांवर चर्चा केल्याची माहिती आपल्या सूत्रात दिलेली आहे. कारण महानगरपालिका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आतापर्यंत राहिला आहे, पण शिवसेनेच्या फुटीनंतर भाजपची ताकद आता शहरामध्ये वाढलेली आहे आणि त्या अनुषंगानं ती चर्चा झाली असावी. आणि आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप एक नंबरचा पक्ष छत्रपती संभाजीनगरमध्ये कसं राहणार या संदर्भात सुद्धा चर्चा झालेली आहे. पदाधिकारी होते, आमदार होते आणि त्यामुळे ती चर्चा झाली आहे असं सांगितलं जाते.
नक्कीच माधव, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगरमध्ये संभाजीनगरच्या दौऱ्यावर रात्री तीन वाजेपर्यंत बैठका घेतलेल्या आहेत आणि या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात असल्याचंही बोललं जात आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.